एकोणावीस फेब्रुवारीला साजऱ्या होणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जन्मोत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात आली असून गतवर्षी स्थापन झालेल्या अमृतधाम शिवजन्मोत्सव सोहळा समितीच्या प्रमुखपदी भूषण मंडलिक, अध्यक्षपदी अविनाश पिंपरकर तर कार्याध्यक्षपदी शुभम काळे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. छत्रपती संभाजीनगर रोड येथे झालेल्या बैठकीत भूषण मंडलिक आणि अविनाश पिंपरकर यांच्या नियुक्तीला सर्वानुमते संमती देण्यात आली आहे. मुंबई आग्रा महामार्गावर असलेल्या अमृतधाम येथे गतवर्षी झालेल्या शिवजन्मोत्सवाला बाल शंभूराजे समवेत छत्रपती शिवाजी महाराज यांची अश्वारूढ पूर्णाकृती पुतळ्याचा देखावा साकारण्यात आला होता. या देखाव्याची राज्य पातळीवर दखल घेत गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद करण्यात आली आहे. आकर्षक विद्युत रोषणाईसह विविध सामाजिक उपक्रम अमृतधाम शिवजन्मोत्सव समिती राबवत असते. यंदाच्या दुसऱ्या वर्षीही शिवजन्मोत्सव सोहळा समिती प्रमुख भूषण मंडलिक यांच्या नेतृत्वाखाली आकर्षक असा देखावा साकारण्यात येणार आहे. तसेच शिवजन्मोत्सव समिती दोन हजार पंचवीसच्या कार्यकारिणीमध्ये शुभम काळे कार्याध्यक्ष, गणेश काटकर उपाध्यक्ष, राहुल भाग्यवंत उपाध्यक्ष, निखिल निकम उपाध्यक्ष, जय खेमनार उपाध्यक्ष, आकाश रोकडे खजिनदार, शुभम खैरनार सहखजिनदार, तेजस मंडलिक संघटक, प्रवीण शिरोडे सचिव, ईश्वर मोरे सचिव, शुभम बुणगे सचिव, रोशन ठोके सहसचिव, दीपक सानप सहसचिव, प्रथमेश नेरे सहसचिव, उमेश अवणकर प्रसिद्धी प्रमुख, परीक्षित तोडकर प्रसिद्धी प्रमुख, करण देवरे प्रसिद्धी प्रमुख असणार आहेत. प्रतिनिधी उमेश अवणकर, Disha News, नाशिक.